नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. मराठवाड्यात लवकरच पाणी टंचाईचा करावा लागणार सामना. उन्हाळ्याच्या सुरुवातीलाच मराठवाड्यात पाण्याची टंचाई निर्माण व्हायला सुरुवात झाली आहे. सध्या संपूर्ण मराठवाड्यात उन्हाचा तडाखा वाढलेला बघायला मिळतोय. मराठवाड्याला पाणीपुरवठा करणाऱ्या संभाजीनगर जिल्ह्यातल्या जायकवाडी धरणात केवळ 58% पाणीसाठा शिल्लक राहिला असल्याची माहिती समोर आली आहे. बाष्पीभवनामुळे धरणाच्या पाणीसाठ्यात घट झाली असल्याचं धरण प्रशासनाकडून सांगण्यात आलेलं आहे. मराठवाड्याच्या प्रमुख 44 छोटे पण मोठे धरण मिळून केवळ 55% पाणीसाठा उरलेला आहे. तर पाझर तलाव हे आत्ताच पूर्णपणे आटलेलं बघायला मिळतंय. त्यामुळे कडाक्याच्या उन्हाळ्यामध्ये 2 महिने कसं जाणार असा प्रश्न उपस्थित केला जातोय. तर दुसरीकडे संभाजीनगर शहरासह जिल्ह्यात आतापासूनच टँकरनं पाणी पुरवठा होतोय. शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या हर्सुल धरणातला पाणीसाठा हा निम्म्याहून कमी झालाय. त्यामुळे यावर्षी सुद्धा मराठवाड्याला लवकरच पाणी टंचाईचा सामना करावा लागणार आहे.